तालुका जत हे 2,000 ते 2,500 लोकसंख्या असलेले एक छोटेसे गाव. या गावामधील एक प्रयोगशील शेतकरी माळाप्पा मोठे व काशीनाथ धडस या दोघांनी भागीदारीमध्ये केलेले डाळिंब शेती आणि या शेतीमधून मिळवलेले उत्कृष्ट असे नियोजन आणि या शेतीची देखरेख करणारे प्रगतशील शेतकरी माननीय काशीनाथ धडस यांनी KS news मराठीच्या प्रतिनिधीशी बोलताना डाळिंब शेतीची ऐकवलेली यशोगाथा ऐकूया.
नमस्कार, माझे नाव काशीनाथ महादेव धडस, गाव कुलाळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. माझे शिक्षण MA B.Ed 2006ला पूर्ण झाले. तेव्हापासून नोकरीसाठी मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला. काही संस्था वगैरे अशा ठिकाणी जायचं, परीक्षा द्यायचं, मुलाखतीमध्ये पास व्हायचं सगळं, पण ॲडजस्टमेंटमध्ये मी त्यावेळी पास होत नव्हतो. म्हणजे आमची परिस्थिती नाजूक असल्यामुळे तेवढे पैसे द्यायचे आमची कुवत नव्हती, त्यामुळे त्याचा विचार असं सोडून दिला. त्यानंतर मी तलाठीसाठी पण बऱ्याच ठिकाणी ट्राय केला, परीक्षा दिल्या, परीक्षेमध्ये पण पास झालो. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी शासकीय क्षेत्रामध्ये आज तलाठी असो, ग्रामसेवक असो, त्या क्षेत्रामध्ये गेलं तर करप्शन म्हणजे भ्रष्टाचार हा होतच असतो. मग त्या शब्दाला मला त्या क्षेत्रात जायचं नव्हतं, कारण काय असेल ते प्रामाणिकपणे करायचं. मग त्या क्षेत्रातसुद्धा मी सोडून दिलं. मग त्यानंतर असं करत करत मग काय लोकांच्या बागा, डाळिंबच्या बागा बघायच्या. त्या बागा बघितल्यानंतर आपण पण अशा बागा करावा असं वाटायचं, पण भांडवल नसल्यामुळं मी स्वतः काय बाग लावू शकलो नाही. मग आता काय शेतकरी दमून दमून 4 वर्ष 5 वर्ष असं रोगानं कंटिन्यू त्यांच्या बागा जायच्या. मग ते बागा गेल्यानंतर त्यांच्याकडनं एक बाग मी पहिल्यांदा करायला घेतली गावामध्येच आमच्या. मग त्या बागेमध्ये थोडं होत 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 एक 4-5 वर्ष मला पण यश आलं नाही. 4-5 वर्षानंतर थोडं थोडं यश येत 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 ती बाग चांगल्यापैकी पिकली. मग ती बाग पिकल्यानंतर मग 2-3 वर्षानं त्या शेतकऱ्यानं काय ठरवलं, आपणच करायचं. पण मी पहिल्यांदाच त्यांच्याशी करार काय केला नव्हता. स्पष्ट आपलं मत कसं होतं, ज्या दिवशी तुम्ही मला नको म्हणताय त्या दिवशी मी आणखीन दुसरी बघतो, पण तुम्ही स्टँड होऊन त्यावर जगलं तर बरं. अशा करून मी जवळजवळ एक 2-3 शेतकऱ्यांची ऊसतोडी सोडवल्या. आता ती भरघोस त्यामध्ये सुद्धा उत्पादन काढतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपल्या गावात माजी उपसरपंच म्हणून होते महादेव म्हाळू माने, त्यांची एक बाग अशी स्टँड करून त्यांना दिली. आता त्यांनी वर्षाला 7-8 लाख रुपये त्या बागेमध्ये उत्पन्न काढते. म्हणजे मला काय होतं, माझ्यामुळं दुसऱ्याचं चांगलं झालं ही माझ्या मनामध्ये पहिल्यापासून भावना. म्हणजे आम्हाला एक बुवा NV म्हणून शिक्षक होते, ते म्हणाले कंटिन्यू कधी पण तुम्ही दुसऱ्याचं चांगलं करा, देव आपलं चांगलं करतो. मग त्यांच्या विचारानुसार आम्ही आत्तापर्यंत आलो. मग असंच 2009पासून एक बाग माझ्याकडे आली, म्हाळापा गणपती मोठे म्हणून आहेत.
यांची. मग ते पण बाग जवळजवळ एक 3 ते 4 वर्ष असं पूर्ण तेलकटनं गेलेली होती. म्हणजे मला म्हणायचं होतं की आम्हाला चांगल्या बागा कोण देत नव्हते, जी शेतकरी दमून दमून कायम रोग पडून अशा बागा गेल्या ह्या शेत मिळाल्या. मग ती बॅग पण मला स्टँड करायला एक 2-3 वर्ष गेलं. मग 2022-23पासून ह्या बागेमध्ये बऱ्यापैकी जरा उत्पन्न यायला लागलं. आणि विशेषतः म्हणजे ह्या बागेचं आम्ही सुरुवातीला इथंच आम्ही एकमेकांना विचारून औषधं वगैरे मारायचो, थोडी माहिती घ्यायची, असं काय अभ्यास यूट्यूब असं पेपरच्या बातम्या यातून थोडा थोडा अभ्यास केला. पण असंच आमच्या गावची एक होतकरू शिक्षक म्हणजे एक वृक्षमित्रच म्हणा, भक्तराज गर्जे सर, त्यांनी आम्हाला जुजारपूरचे प्रगतशील शेतकरी सदाशिव चौगुले यांची घाट घालून दिली, त्यांच्या बागेवर नेलं, तिथली माहिती करून दिली, ओळख करून दिली, परत त्यांच्या दुकानातून औषधं हे वगैरे असं आणायला. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली 2 वर्षापासून त्या मोठ्या सरांच्या बागेत बऱ्यापैकी उत्पन्न यायला लागले. गेल्या वर्षी ही बाग 1000 झाडं आहेत, पण एक 700 झाडं चांगल्यापैकी आहेत फळाची. मग 700 झाडामध्ये गेल्या वर्षी पण एक 11.5 लाख उत्पन्न मिळालं होतं. मग ह्या वर्षी पण त्याच पद्धतीने केलं, पण गेल्या वर्षीपेक्षा पण ह्या वर्षी एवढं अपेक्षित असं उत्पन्न आम्हाला काही नव्हतं. पण ह्या वर्षी जवळजवळ एक 30 ते 35 लाखापर्यंत ह्या बागेतून उत्पन्न मिळाले आणि 185चा रेट मिळाला ह्या वर्षी.